गौतमी पाटीलच्या आडनावावरून अनेक वेळा वाद झाले. मात्र आता खुद्द गौतमीने आपलं जन्मनाव वेगळंच असल्याचे सांगितले आहे. जुन्नर तालुक्यातील केवाडी येथे आदिवासी नेते आणि पुणे जिल्हा परिषदेचे माजी अध्यक्ष देवराम लांडे यांच्या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी गौतमीसारखी दिसणारी चिमुकली गौतमीची वाट पाहत होती. कार्यक्रमाच्या शेवटी तिची आणि गौतमीची भेट झाली.
ऐका, ही आहे ना तुमच्यासारखी थोडी दिसती, त्यामुळे हिला शाळेत सगळे गौतमी गौतमी म्हणून चिडवतात.
त्या चिमुकलीचे नाव वैष्णवी होते. तिचं नाव ऐकताच गौतमीने आपलं जन्मनाव वैष्णवी असल्याचे सांगत मोठा खुलासा केलाय.
ही दुपारी म्हणजे 5 वाजल्यापासून तुमची इथं वाट पाहते.
त्यामुळे गौतमीने आता आपल्या खऱ्या नावाची ओळख स्वतः करून दिली.
ही जबरदस्त फॅन आहे तुमची. नाव सांग तुझं नाव.
नटली वगैरे तू डान्स नाही केला का मग?
ते आलेच नाही वर.
ते म्हटलंय का खाली थांबा, ते खालीच थांबले. नाव सांग ना तू.
माझं पण जन्मनाव वैष्णवीच आहे.
अच्छा, अरे वा, चांगलंय. सेम तुमच्यासारखे दिसती पूर्ण शाळेमध्ये, म्हणजे तिला गौतमी गौतमी.